गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना आजपासनं 19 सप्टेंबर पर्यंतच्या कालावधीत टोल माफी देण्याचा निर्णय राज्य सरकारकडनं घेण्यात आलेला आहे. यासोबतच राज्यातल्या एसटी बस कर्मचाऱ्यांनी गेल्या 2 दिवसांपासनं पुकारलेला संप अखेर मागे घेतलेला आहे. तर उत्तर कोरियामध्ये हुकुमशहा किम जोंग उन यांनी देशातल्या 30 अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा दिली आहे. तसंच ऑलिम्पिकपटू बजरंग पुनिया आणि विनेश फोगाट यांनी काँग्रेसचे राहुल गांधी यांची भेट घेतली आहे. त्यानंतर राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलेलं आहे. या आणि इतर काही बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 5 सप्टेंबर, वार गुरुवार. पॉडकास्टची पहिली बातमी आहे टोल संबंधीची. काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना आजपासनं म्हणजेच 5 सप्टेंबर ते 19 सप्टेंबर या कालावधीत टोल माफी देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. या संबंधीचा शासन निर्णय मुख्यमंत्र्यांच्या निर्देशानंतर प्रसिद्ध करण्यात आलेला आहे आणि मुंबई बंगळूर राष्ट्रीय महामार्ग, मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग यांच्यावर आणि इतर सार्वजनिक बांधकाम विभागांच्या रस्त्यांवरील टोल नाक्यांवर ही सवलत लागू असणार आहे. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या गणेश भक्तांना टोल माफीसह अन्य सोयी सुविधा सुद्धा उपलब्ध करून देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी 14 ऑगस्ट रोजी झालेल्या गणेशोत्सव पूर्वतयारी आढावा बैठकीत सार्वजनिक बांधकाम विभागाला दिले होते. त्यानंतर बुधवारी सार्वजनिक बांधकाम विभागानं पथकर सवलतींचा शासन निर्णय जारी केला. गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या राज्य परिवहन महामंडळाच्या बसेसना सुद्धा टोल माफी लागू असणार आहे. गणेशोत्सवासाठी ज्या जिल्ह्यातनं बस येतील त्या ठिकाणच्या पोलीस किंवा RTO यांच्याकडनं हे पास ST महामंडळाला उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. पॉडकास्टची दुसरी बातमी आहे पुण्यातल्या गणेशोत्सवाची. पुणे शहरातल्या एका गणेश मंडळाच्या देखाव्याला शीख समाजाकडनं विरोध करण्यात येतोय. या गणेश मंडळानं यंदा अमृतसरच्या सुवर्ण मंदिराचा देखावा उभं करायचं काम हाती घेतलं होतं, पण या देखाव्याला शिरोमणी गुरुद्वारा प्रबंधक कमिटीनं आक्षेप घेतला असून या कमिटीचे अध्यक्ष हरजिंदर सिंग धामी यांनी सांगितलंय की अमृतसरचं सुवर्ण मंदिर हे शिखांचं पवित्र स्थळ म्हणून ओळखलं जातं, त्यामुळे गणेश मंडळानं हा देखावा सादर करून शीख समुदायाच्या भावना दुखावण्याचं काम केलंय. गणपतीच्या पूजेसाठी हा देखावा उभारण्यात आलेला आहे. ही कृती शीख परंपरा आणि मूल्यांच्या विरोधातली आहे, त्यामुळे शिखांच्या भावना दुखावल्या जात आहेत. पण दरम्यान पुण्यात उभारण्यात येत असलेल्या या गुरुद्वाराच्या प्रतिकृतीच्या चौकशीसाठी आम्ही आमच्या संघटनेची एक टीम पुण्याला पाठवत आहोत. जर अशा प्रकारची कुठलीही कृती होत असेल तर शीख समाजानं ते तातडीनं संघटनेच्या निदर्शनास आणून द्यावं, असंही शीख सर्वोच्च धार्मिक कमिटीनं म्हटलंय.
पॉडकास्टची तिसरी बातमी आहे एसटी कर्मचाऱ्यांची. राज्यातल्या एसटी बस कर्मचाऱ्यांनी गेल्या 2 दिवसांपासून पुकारलेला संप अखेर मागे घेण्यात आलेला आहे. बुधवारी मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या एसटी कर्मचारी संघटनेच्या बैठकीत यावर यशस्वी तोडगा काढण्यात आलेला आहे. त्यानुसार एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात 6,500 रुपयांची घसघशीत वाढ सुद्धा करण्यात आली आहे. ऐन गणेशोत्सवाच्या तोंडावर हा संप पुकारण्यात आल्यामुळे गावी जाणाऱ्या नागरिकांची मोठी गैरसोय होत होती. आता हा संप मागे घेण्यात आल्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळतोय. शासकीय कर्मचाऱ्यांप्रमाणेच एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांना सुद्धा वेतन मिळावं या प्रमुख मागणीसाठी तसंच इतर प्रलंबित मागण्यांसाठी एसटीच्या कर्मचाऱ्यांनी हा संप पुकारला होता. या पार्श्वभूमीवर सह्याद्री गेस्ट हाऊस इथं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत एसटी कर्मचाऱ्यांच्या विविध 13 संघटनांच्या समन्वय कमिटीसोबत बैठक पार पडली. यावेळी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य करण्यात आलेल्या आहेत आणि त्यानुसार 1 एप्रिल 2020 पासनं सरसकट एसटी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात 6,500 रुपये इतकी वाढ करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इतर मागण्यांबाबत शासन सकारात्मक आहे आणि त्यावरही लवकरात लवकर तोडगा काढण्यात येईल असं आश्वासन सुद्धा यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलंय. पॉडकास्टची चौथी बातमी आहे उत्तर कोरियाची. इथल्या हुकुमशहा किम जोंग उन यांनी देशातल्या 30 अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा दिल्याचा प्रकार नुकताच उघडकीस आलाय. ही फाशीची शिक्षा कधी आणि कुठे दिली याबाबतचा तपशील समोर आलेला नाहीये. अधिकाऱ्यांची नावं सुद्धा गुप्त ठेवण्यात आलेली आहेत. मात्र उत्तर कोरियाचे माध्यम KCNA दोषी अधिकाऱ्यांना कडक शिक्षा देण्याचं फरमान काढल्याचं म्हटलंय. तर दक्षिण कोरियाचं माध्यम TV Chosun यांच्या माहितीनुसार उत्तर कोरियातल्या महापुराच्या कामात हयगय करणाऱ्या आणि व्यवस्थापन न करणाऱ्यांना फाशीची शिक्षा दिल्याचं सांगण्यात आलंय. उत्तर कोरियात जुलै महिन्यात प्रचंड पाऊस पडला होता आणि त्यामुळे भूस्खलन आणि महापूर आला होता. त्यात 1000 जणांचा मृत्यू झाला. तसंच 4000हून अधिक घरांची पडझड झाली होती. मात्र किम जोंग उन यांनी आकडेवारी फेटाळली असून भ्रष्टाचार आणि कर्तव्यात कसूर केल्याप्रकरणी अधिकाऱ्यांना फाशीची शिक्षा देण्यात आली आहे. पॉडकास्टची पुढची बातमी आहे नारायण मूर्तींनी 12 वर्षांच्या मुलाला दिलेल्या एका सल्ल्याची. इन्फोसिस या IT कंपनीचे सहसंस्थापक नारायण मूर्ती हे त्यांच्या वक्तव्यामुळे नेहमीच चर्चेत असतात.
आता एका कार्यक्रमात नारायण मूर्ती यांनी 12 वर्षांच्या एका मुलाला त्यांच्यासारखं बनू नका असा सल्ला दिलाय. ते म्हणाले की तुम्ही माझ्यासारखं व्हावं अशी माझी इच्छा नाहीये, तुम्ही माझ्यापेक्षा चांगलं व्हा आणि देशासाठी काहीतरी चांगलं करा. या मुलानं नारायण मूर्ती यांना इन्फोसिसचे सहसंस्थापक म्हणून कसं वाटतं असा प्रश्न विचारला होता. त्यावर मूर्ती म्हणालेत की तुम्हाला कुणाच्याही पावलावर पाऊल ठेवण्याची गरज नाही, तुमचा मार्ग तुम्हालाच बनवावा लागेल, तुम्हाला तुमच्या कामात फरक करावा लागेल. माझ्या वडिलांनी मला वेळेचा योग्य वापर शिकवला होता, त्यामुळे मला आयुष्याच्या परीक्षेत चांगली कामगिरी करायला खूप मदत झाली. शिस्तीचं महत्त्व तुम्ही सर्वांनी समजून घ्यायला हवंय. पॉडकास्टची पुढची बातमी आहे क्रीडा क्षेत्रातली. ऑलिम्पिकपटू बजरंग पुनिया आणि विनेश फोगाट यांनी काल लोकसभेतल्या विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांची भेट घेतली आहे. यासोबतच दोन्ही खेळाडूंनी काँग्रेसमध्ये प्रवेशाचे संकेत सुद्धा दाखवले आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी काँग्रेसचे उमेदवार म्हणून कुस्तीपटूंच्या प्रस्तावावर विचार होणार असून काँग्रेस श्रेष्ठांनी सुद्धा कुस्तीपटूंना उमेदवारी देण्याचा निर्णय पक्का केल्याचं समजतंय. बुधवारी बजरंग पुनिया व विनेश फोगाट यांनी सकाळी राहुल गांधी यांच्या निवासस्थानी त्यांची भेट घेतली. हरियाणा विधानसभा निवडणुकीत या दोघांना सुद्धा किंवा दोघांपैकी एकाला काँग्रेसची उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. विनेश फोगाट यांनी कुस्ती स्पर्धेतनं निवृत्ती स्वीकारली आहे, त्यामुळे विनेश यांना उमेदवारी मिळण्याची शक्यता अधिक असल्याचं बोललं जात आहे. पॉडकास्टची शेवटची बातमी आहे मल्याळम सिनेसृष्टीतल्या सुपरस्टार फहाद फाझिल यांच्या बॉलिवूड पदार्पणाची. पुष्पा चित्रपटात खलनायकाच्या भूमिकेत दिसलेला फहाद लवकरच हिंदी चित्रपटात झळकण्याची शक्यता आहे. आतापर्यंत एकापेक्षा एक सुपरहिट मल्याळम सिनेमे देणारा फहाद लवकरच हिंदीमध्ये काम करताना दिसणार आहे अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. प्रसिद्ध दिग्दर्शक इम्तियाज अली लवकरच नवीन चित्रपट घेऊन येत आहेत. हा चित्रपट लव्ह स्टोरी असणार आहे आणि मीडिया रिपोर्टनुसार फहाद फाझिल या चित्रपटात मुख्य भूमिका साकारू शकतोय. सध्या फहाद आणि इम्तियाज अली यांच्या भेटीगाठी सुरू आहेत आणि ते चित्रपटाबद्दल चर्चा करतायत. सगळं जुळून आलं तर फहाद या चित्रपटाद्वारे हिंदी चित्रपटसृष्टीत पदार्पण करेल. हे होतं सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा. याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Rohit Kanse.
वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या isakal.com वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲपवर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲपवर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.